नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
सदतीस ग्रॅम सोन्याच्या तीन चेन व मोपेडसह चार लाख त्रेपन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त, आंतरराज्य चोरट्यास अटक. कोल्हापूर जिल्ह्यातील विविध ठिकाणी जबरी चोरी करणाऱ्या एका आंतरराज्य चोरट्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली आहे. या कारवाईत सदतीस ग्रॅम सोन्याचे चेन व एक ॲक्सिस एकशे पंचवीस मोपेड असा एकूण चार लाख त्रेपन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपीने कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर, कुरुंदवाड, शाहूपुरी, वडगाव, गांधीनगर या ठिकाणी चेन स्नॅचिंगचे गुन्हे केल्याची कबुली दिली असून मिरजमधून चोरलेली मोपेड वापरून तो जिल्ह्यात फिरत असल्याची माहिती मिळाली होती. पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखालील पथकानं ही कारवाई केली. पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व त्यांच्या पथकानं अंकलीपूल, तालुका शिरोळ येथे सापळा रचून आरोपी इनू उर्फ मेहंदी हसन अक्रम अली सय्यद उर्फ इराणी व एकोणचाळीस, राहणार बिदर, कर्नाटक यास ताब्यात घेतलं. तपासादरम्यान आरोपीनं आपले साथीदार लखन वसवाडे, राहणार शिरोळ याच्यासह चेन स्नॅचिंग केल्याचं कबूल केलं. या कारवाईत सोन्याचे तीन चेन व मोपेड असा एकूण चार लाख त्रेपन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दुसरा आरोपी लखन वसवाडे याचा पोलीस शोध घेत आहेत. पुढील तपासासाठी आरोपी व मुद्देमाल जयसिंगपूर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलाय. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. तपास पथकात पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार महेश खोत, लखनसिंह पाटील, संजय कुंभार, महेश पाटील, सागर माने, विजय इंगळे, शुभम संकपाळ, संदीप बेंद्रे, विशाल चौगले, सागर चौगले, सुशील पाटील, राजेंद्र वरंडेकर आणि तृप्ती सोरडे यांचा समावेश होता.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.